CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राळेगाव शहरात भीषण आग, आगीत चार दुकाने जळून खाक. राळेगाव शहरात मध्यरात्री भीषण आग, आगीत चार दुकाने जळून खाक झाली. शहरात जनावरांच्या गोटला लागलेल्या आगीची आधीची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा शहरात आगीचं तांडव पाहायला मिळाले. दिनांक 21 मार्च रोजी मध्यरात्री अंदाजे 1 वाजेच्या सुमारास लागलेल्या आगीत चार दुकाने जळून खाक झाल्याची घटना उघडीस आली आहे. राळेगाव शहरातील डॉक्टर मुजुमदार यांचे फर्निचर दुकान, विनोद सोनारकर यांचं इलेक्ट्रॉनिक दुकान, किशोर एलोरे यांचे कापड दुकान, जगदीश एम्ब्रे यांचं कापड दुकान या आगीत अधिक जळून खाक झाले. या आगीमुळे व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच या आगीमुळे व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम मेहत्रे, तहसीलदार अमित भोईटे यांनी तातडीने घटनास्थळाला भेट दिली व अग्निशमन दलाला पाचारण केले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीची भीषणता पाहून आग विझवणे कठीण असल्याने यवतमाळ, घाटंजी व कळंब येथील अग्निशमन दलाच्या मदतीने आग विझवण्यात यश आले आहे. मात्र तोपर्यंत सर्व दुकाने आगीत जळून खाक झाली होती. पुढील तपास राळेगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार सीताराम मेहत्रे करीत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी संजय कारवटकर, विदर्भ.